ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या ग्राम शिंदी बुद्रुक व पोही येथे पावसाच्या पाण्याचे डबके साचले आहेत, तर ठिकठिकाणी गावाच्या मधोमध शेणखताचे ढिगारे लावल्याने गावात साथरोग पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या दोन्ही गावात ताप व पोटदुखीचे रुग्ण निघत आहे. मागच्या वर्षी पोही गावात डेंग्यूचे रुग्णसंख्येत वाढ होत असल्याने जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर शरद जोशी, डॉक्टर मुंद्रे व सहाय्यक गटविकास अधिकारी खांदे यांनी गावाची पाहणी केली असता गावात घाणीचे साम्राज्य असल्याने ग्रामपंचायत कार्यालयास त्वरित उपाययोजना कराव्यात अशी तंबी दिली होती. परंतु मागच्या वर्षीची पुनरावृत्ती यावर्षीही होऊ शकते अशी परिस्थिती दोन्ही गावात दिसत आहे. पोही गावात ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचले असून यामुळे सर्वत्र घाण निर्माण झाली आहे. तसेच शेणखताचे ढिगारे व जनावरांचे गोठे गाववस्तीत असल्याने डास उत्पत्तीला पोषक असे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच गावातील मुख्य रस्त्यावरील अंगणवाडी समोरच्या रस्त्यावरील रपट्याला मोठे भगदाड पडल्याने त्यावरून वाहने काढणेही धोकादायक झाले आहे. एवढेच नव्हे तर त्यातून नालीचे घाण पाणी रस्त्यावर येत असल्याने त्या ठिकाणी घाण निर्माण झाली आहे व मसाने लेआउटमधील रस्त्यावरच पावसाचे पाणी साचल्याने सर्वत्र घाणीचे व चिखलाने रस्ते माखले आहे. रस्त्याने चालणेही कठीण झाल्याने स्थानिक ग्रामपंचायत सदस्य या बाबीकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायतने त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा पोही शिंदी गावात टायफॉइड, डेंग्यूसह इतर साथीचे रोग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. पंकज साबू, Vidarbha news, Pathrot.